मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Sayali shivani च्या घराबाहेर आता आलेली असते आणि ती सारखी shivani ला म्हणत असते की दार उघड, कारण बाहेरून त्या घराला कुलूप लावलेलं असतं. त्यावेळी आता Sayali म्हणते मला फक्त तुझी पाच मिनिटे हवी आहेत, पण shivani आणि तिची आई आतमध्ये असते, त्या दोघीही सायलीचं काहीच बोलणं ऐकत नाही. Sayali प्रयत्न करून करून आता थकते, तरीही या दोघी अजिबात आतून काहीच प्रतिसाद देत नाही. ते पाहून Sayali म्हणते आता मला वेगळंच काहीतरी करायला हवं, ही अशी बोलायची नाही आणि दारसुद्धा उघडायची नाही. असं म्हणून ती आता एक भला मोठा दगड घेते आणि त्या खिडकीवरच टाकते. त्या खिडकीची काच फुटते. तेव्हा shivani आणि तिची आई या दोघीही घाबरलेल्या अवस्थेत जरा आतमध्ये असतात. तर shivani रागातच विचारते, हे काय चाललंय तुमचं? मग आता Sayali म्हणते, अगं मी Sayali आहे, तू अशी किती दिवस स्वतःच्याच घरामध्ये बंद कुलपामध्ये राहणार आहे? अगं तुला त्या साक्षीची भीती वाटते का? तेव्हा ती म्हणते मला कुणाची वगैरे भीती वाटत नाही, पण तुम्ही अगोदर इथून निघा. मग आता Sayali म्हणते मी तुझी मदतच करण्यासाठी आली आहे, मुळे प्लीज तू काहीही कर आणि दार उघड. त्या मायलेकी दोघीही आतमध्ये निघून जातात. त्यावेळी Sayali म्हणते अहो ऐका माझं, तरीही या दोघी ऐकायला तयारच नसतात. खूप वेळ Sayali तेथेच थांबते, काय करावं तिला सुचत नाही. मग त्यानंतर जी खिडकीची काच फुटलेली असते त्या खिडकीतून ती आतमध्ये हात घालते आणि त्या खिडकीची कडी उघडण्याचा प्रयत्न करते. खूप वेळ प्रयत्न करूनही ती कडी व्यवस्थित उघडत नाही, पण तिच्या हाताला जोरात काच लागते आणि त्याच्यामधून रक्त येतं. तेव्हा Sayali आता जोरात ओरडते. तेव्हा shivani आणि तिची आई धावतच तेथे येतात, सायलीकडे पाहतच राहतात. तर सायलीला खूप त्रास होऊ लागतो. दुसरीकडे प्रिया आणि नागराज हे दोघेही पुन्हा त्या शवगृहामध्ये आलेले असतात. तेव्हा प्रिया आता रडतच बाहेर येते. तिच्या पाठोपाठ लगेच नागराज देखील येतो आणि विचारतो, झालं का तुझं रडून? मग आता ती म्हणते, इथे ही प्रेतं बघायची मला काही सवय आहे का? मला अजिबात हे जमणार नाही. त्यावेळी नागराज म्हणतो, आता झालंय ना फायनल. तेवढ्यातच तो वॉचमॅन तेथे येतो आणि विचारतो की तुमची बॉडी फायनल झाली आहे का? नागराज म्हणतो, हो, तुला सांगितलंय ना एकदा, ती सव्वीस नंबरची बॉडी फायनल झाली आहे, त्यामुळे पुन्हा विचारू नको. आणि अजून एक गोष्ट लक्षात बद्दल कुणाला काही कळता कामा नये, नाहीतर तुझी बॉडी तेथे असेल. त्यावेळी तो म्हणतो, नाही कळणार, नका तुम्ही काळजी करू. तेव्हा आता नागराज म्हणतो, मी सांगेल तसं आणि त्याचवेळी ती बॉडी घरी आली पाहिजे. तेव्हा ठीक आहे असं म्हणून तो तेथून जातो. तर आता प्रिया रडत असते, त्यामुळे आता नागराज म्हणतो, झालं का तुझं रडून? तेव्हा ती म्हणते, अहो तुम्हाला सांगितलं ना एकदा, मला नाही हे सहन होत, असं बघायची सवय नाही आहे. मग नागराज म्हणतो, मी काय त्याचा अभ्यास केला आहे का? असं म्हणून त्या दोघांमध्ये जरा वाद होतात. तर आता प्रिया म्हणते, मी एक साधीसुधी आश्रमात वाढलेली मुलगी आहे. त्यावेळी नागराज तिला म्हणतो, काय तू आणि साधीसुधी, अगं शंभर निर्लज्ज मेले असतील तेव्हा तुझा जन्म झाला असेल, असं म्हणून तो तिला टोमणा मारतो. प्रिया म्हणते, त्या महिपतसारखे मी दोन तीन मर्डर करत नाही रोज. मी तन्वी किल्लेदार व्हायला तयार झाले ते फक्त तुमच्यासाठी. पण मला काय माहीत होतं की तन्वी किल्लेदार मी बनल्यानंतर असं काही करावं लागेल म्हणून. मग आता नागराज विचारतो, आता तुला समजलं ना की Raviraj किल्लेदाराची प्रॉपर्टी हडप करण्यासाठी काय काय करावं लागतं. त्यानंतर प्रिया आणि नागराज हे दोघेही घरी जायला निघतात. तर इकडे आता सायलीला खूप त्रास होत असतो. तेव्हा shivaniची आई म्हणते, अगं shivani बघ ना त्या मुलीच्या त्या जखमेमधून किती रक्त येते, अगं काहीतरी कर तू. shivani म्हणते, त्यांना कुणी स्वतःला जखम करून घ्यायला सांगितली होती, मग आता या जखमेचं पापसुद्धा आपल्या डोक्यावर नको आहे, असं shivaniची आई म्हणते. तेव्हा shivaniलाच आता सायलीची खूप दया येते. मग आता ती म्हणते, ताई थांबा तुम्ही, मी तुम्हाला किल्ली देते, तुम्ही दार उघडून आतमध्ये या. तेव्हा सायलीला खूपच आनंद होतो. तर shivani लगेच त्या खिडकीतून किल्ली देते. मग Sayali पटकन दार उघडून आतमध्ये येते. तेव्हा shivaniची आई काळजी करत त्या जखमेवर लावण्यासाठी हळद आणायला सांगते. त्यावेळी खूप आपुलकीने प्रेमाने स्वतःची मुलगी असल्यासारखं shivaniची आई सायलीची काळजी करते आणि तिच्या जखमेवर मी हळद लावत असते. त्याचवेळी Sayali तिच्याकडे पाहते आणि मनातल्या मनात विचार करते, या दोघींमधील माणुसकी अजून जिवंत आहे म्हणायचं. या दोघींबरोबर अगदी मनापासून बोललं ना लगेच ह्या सगळं काही खरं सांगून टाकतील असं आता सायलीच्या मनात येतं. त्यामुळे ती त्या दोघींकडे आता पाहतच राहते. तर दुसरीकडे साक्षीचं डोकं हे पूर्णपणे जड पडलेलं असतं. ती आता लिंबू पाणी पित असते आणि सारखी म्हणत असते, मी एखादंच ड्रिंक घेतलंय तरीही डोक्याला काय झालंय कळत नाही, डोकं खूप जड पडलंय, काय करावं कळत नाही, डोकं फुटायची वेळ आली असं म्हणून ती सारखी डोक्याला हात लावते. त्यानंतर तिचं लक्ष समोर जातं तर त्या टेबलवर तेथे आता कसलं तरी पत्र असतं म्हणून ती ते वाचते आणि तिला खूप मोठा धक्का बसतो. ताडकन ती आता उठते आणि म्हणते, उद्या हेअरिंग कोर्टाची, हे कसं शक्य आहे? हा Arjun सुभेदार माझ्या डोक्यावरच बसलाय, त्याला माझ्या विरोधात काही पुरावे तर सापडले नसतील ना, असा प्रश्न आता तिच्या मनात येतो. ती खूप घाबरते, काय करावं आता तिला सुचत नाही. त्याचवेळी चैतन्य तेथे येतो आणि लांबूनच तिची ही घालमेल पाहतो आणि गालातल्या गालात हसत असतो, कारण साक्षीला असं तडफडताना पाहून त्याला खूपच आनंद झालेला असतो. या मदतीसाठी कुणाला फोन करावा हेच तिला कळत नाही, म्हणूनच ती आता नागराजला कॉल करते, परंतु नागराजचा फोन काही लागत नाही, म्हणून ती रागातच फोन कट करते आणि फोनच टाकून देते. त्यावेळी चैतन्याला मात्र खूपच भारी वाटतं.
इकडे आता Sayali काही बोलण्याच्या आता shivaniची आई असते ती सायलीला म्हणते, हे बघ पोरी, आमच्याकडून तू काही माहिती गोळा करण्याचा प्रयत्न करू नको, कारण आम्ही ती देऊ शकत नाही. पण तुझ्या हाताला जखम झाली ना आणि मला वाईट वाटलं ना म्हणून आम्ही तुला आत घेतलं, आता तू जा बरं तुझ्या घरी, असं म्हणून shivaniची आई सायलीला घरी जायला सांगते. तेव्हा सायलीला खूप वाईट वाटतं, पण आता जेव्हा ती समोर जाते तेव्हा shivaniच्या बाबांचा फोटो आता तिला दिसतो. आता तो फोटो पाहून Sayali विचारते, shivani हे बघ, हे तुझे बाबा आहेत का गं? मग आता हो, ते माझे बाबाच आहेत असं shivani म्हणते. तेव्हा तुला तुझ्या बाबांची शपथ आहे, हे बघ, तुला जशी तुझ्या बाबांची काळजी वाटते ना तशी मलाही माझ्या बाबांची काळजी वाटते, त्यामुळे जे काही आहे ना ते सत्य तू सांगायलाच हवं, असं Sayali आता तिच्याच बाबांची तिला शपथ घालून त्या शपथेमध्ये अडकवते. दुसरीकडे साक्षी खूपच घाबरलेली असते. ती म्हणते, अण्णा जर इथे असते तर काहीतरी करता तरी आला असतं, परंतु आता काहीच करता येणार नाही, या मूर्ख चैतन्याची मदतच मला घ्यावी लागेल. तेवढ्यातच चैतन्य तेथे येतो. तर साक्षी म्हणते, अरे तू कुठे गेला होता, तुझी किती वेळ वाट पाहत होते की तू एकदाचा कधी येतोय ते. त्यावेळी आता चैतन्य म्हणतो, का गं बोल ना साक्षी, काय झालं? मग आता ती म्हणते, हे बघ ना रे, उद्या कोर्टाची हेअरिंग आहे, म्हणून ती ते पत्र लगेच त्याच्याकडे देते. तेव्हा तो ते वाचतो आणि म्हणतो, कसं काय गं, उद्या लगेच कोर्टाची हेअरिंग कशी? मग आता नक्कीच त्या Arjun ने डेट मागवून घेतली असेल, त्या Arjun च्या हाती तुझ्या विरोधात काही पुरावे तर लागले नसतील ना, अशी शंका आता मुद्दामच तो साक्षीसमोर व्यक्त करतो. तेव्हा साक्षी अजूनच घाबरते. तर इकडे Sayali आता shivaniला म्हणते, बघ shivani, ज्या मुलीच्या डोक्यावर बाबांच्या मायेचा हात नसतो तिच्या मनाची काय अवस्था होते ना हे तुला चांगलंच माहीत आहे. आणि माझे बाबा जेलमध्ये अशा गुन्ह्याची शिक्षा भोगतायत ना की जो त्यांनी केलाच नाहीये. अगं साक्षीने हा खून केला आहे आणि का काय माहीत तू या खोट्या गुन्ह्यामध्ये तिची का साथ देतीये हे मला माहीत नाही. अगं shivani, या साक्षीमुळे फक्त मीच नाही तर माझ्या आश्रमातील खूप मुलं पोरकी झाली आहेत. त्यावेळी shivani जरा रागातच म्हणते, तुम्ही हे सगळं मला का सांगताय? या सगळ्याशी माझा काही संबंध नाही आणि मी कोणताही खोटेपणासुद्धा केला नाही, असं म्हणून ती आता तेथून चाललेली असते. तेव्हा Sayali तिला अडवत म्हणते, थांब shivani, अगं हे जे तू आत्ता बोलली आहेस ना ते तुझ्या बाबांच्या फोटोसमोर उभं राहून बोलशील? त्यांच्या नजरेला नजर मिळवून बोलशील का? तू फोटोवर हात ठेवून सांगणार का की तू थोड्याशा पैशांसाठी कोणत्याही निष्पाप माणसाचं आयुष्य असं उद्ध्वस्त करणार नाहीयेस? अगं तू हे केलं आहे ना shivani, ते तुझ्या नाईलाजामुळे, तुला गरज होती म्हणून केलं. कारण परक्या माणसांच्या जखमांवर हळद लावणारी माणसं ही खूप निर्मळ आणि स्वच्छ मनाची असतात, असं म्हणून ती shivaniच्या आईकडे पाहते. तेव्हा shivaniच्या आईला देखील खूप वाईट वाटतं. shivani, तू जी चूक केली आहे ना ती चूक सुधारण्याची तुला एक संधी मिळत आहे.
तू कोर्टामध्ये उद्या साक्ष दे की साक्षीने त्या रात्री तुला काय सांगितलं होतं आणि तू काय बोलली होतीस, आणि तरच तू या फोटोसमोर अगदी अभिमानाने उभी राहू शकशील. तेव्हा Sayali आता तिच्यासमोर हात जोडते आणि म्हणते की shivani बोल गं, काहीतरी बोल तू. तर दुसरीकडे आता साक्षी खूपच हायपर झालेली असते. ती म्हणते हा Arjun मला खोटं पाडण्यासाठी कोणतेही पुरावे तयार करू शकतो. त्यावेळी आता चैतन्य तिला रिलॅक्स व्हायला सांगतो, कारण साक्षी खूपच हायपर झालेली असते. तो आता म्हणतो की इथे बस अगोदर. तेव्हा तो म्हणतो खोटे पुरावे गोळा करणं, ते शोधणं, तयार करणं एवढं सोपं नसतं साक्षी. अशी लोकं ना फक्त खालच्या थराला जाऊन नीच काम करणारी असतात. म्हणून तो अप्रत्यक्षपणे साक्षीलाच टोमणा मारतो. त्यानंतर चैतन्य म्हणतो तू कुणाचं काही वाईट केलं नाही ना, मग तू घाबरायचं नाहीस. तेव्हा Arjun काहीही करू शकतो असं साक्षी म्हणते. मग आता तू मला ज्या काही डिटेल्स सांगितले आहेत, जे काही झालं आहे ते सगळं सांगितलं आहे, ते खरं आहे की नाही? मग साक्षी म्हणते हो ते खरंच आहे. त्यावेळी आता कोणताही वकील तुझं काही बिघडवू शकत नाही, मी आहे ना तुझ्याबरोबर. उद्या बघू कोर्टामध्ये काय करायचं ते, मी उद्याच्या आता तयारीला लागतो असं म्हणून चैतन्य हा आता लगेच आपली बॅग घेतो व तेथून जातो. आता चैतन्य तेथून गेल्यानंतर साक्षीचा चेहरा फार पडलेला असतो. तर दुसरीकडे Arjun shivani च्या घराबाहेर उभा असतो. तेव्हा Raviraj आता लगेच त्याला कॉल करतो आणि म्हणतो काय रे Arjun, उद्या कोर्टाची हेअरिंग आहे का? मग आता Arjun म्हणतो हो उद्याच कोर्टाची हेअरिंग आहे. त्यावेळी काही महत्त्वाचे पुरावे सापडलेत का असं आता Raviraj पुन्हा विचारतो. Arjun म्हणतो हो खूप Arjun म्हणतो हो खूप महत्त्वाचे पुरावे सापडले आहेत असं म्हणून तो shivani जाधवबद्दल सांगतो की तिने कोर्टामध्ये खोटी साक्ष दिली होती. त्यावेळी काय, हे तर खूप शॉकिंग आहे असं आता Raviraj म्हणतो. मग आता प्रिया हे सगळं बोलणं ऐकत असते, पण Raviraj पुढे काही न बोलल्यामुळे आता प्रियाला असं वाटत असतं की त्याने भडाभड सगळं काही बोलावं, पण आता बेस्ट ऑफ लक असं म्हणून Raviraj हा फोन ठेवतो. त्यावेळी प्रिया लगेच आतमध्ये येते आणि रविराजला विचारते, बाबा अहो तुम्हाला कुणाचा कॉल आला होता का? तेव्हा तो म्हणतो हो Arjun चाच फोन होता. काही महत्त्वाचे पुरावे सापडले आहेत का असं ती विचारते. तेव्हा तो म्हणतो हो खूप महत्त्वाचे पुरावे आहेत असं म्हणून तो गप्प बसतो आणि प्रियाला सांगतो या सर्व गोष्टींपासून आपण लांबच राहायचं आणि पर्सनली तू तरी पुढे काहीही बोलायचं नाही, त्या साक्षीचं तिकडे काहीही होऊ देत असं म्हणून Raviraj तो विषयच टाळतो. आता उद्या आपण दोघेही हेअरिंगला जाणार आहोत, परंतु तेथे एकदम शांत बसायचं. तू एकच गोष्ट करायची ते म्हणजे फक्त अभ्यास आणि अभ्यास, जो तू अजिबात करत नाहीयेस. त्यावेळी प्रिया म्हणते नाही बाबा अहो माझा अभ्यास चालू आहे. इकडे आता Sayali ही म्हणते shivani तू काय ठरवलंय अगं मला सांग.
खूप उशीर झालाय आता. मग आता shivani म्हणते, हे पहा, तुम्ही जे म्हणताय ना ते सगळं काही खरं आहे. मला पैशांची खूप गरज होती म्हणून मी खरं तर वाहवत गेले, परंतु देवासमोर दिवा लावताना, माझ्या बाबांच्या फोटोच्या पाया पडताना, आईबरोबर बोलताना, तिच्याशी नजर मिळवताना मी केलेल्या अपराधाची मला अशी शिक्षा मिळाल्यासारखी वाटते. मी त्यांच्याशी नजरसुद्धा मिळवू शकत नाही. त्यामुळे मी जे काही सत्य घडलंय ना ते कोर्टात सांगायला उद्या तयार आहे. आता असं म्हटल्याबरोबरच सायलीचा आनंद द्विगुणित होतो. ती आता खुश होते आणि म्हणते, मला माहीत होतं की तू कोर्टामध्ये खरी साक्षही देणारच. असं म्हणून आता ती लगेच Arjun ला कॉल करते आणि म्हणते की आपल्या सर्व काही मनासारखं घडलंय. shivani ही कोर्टामध्ये साक्ष द्यायला तयार झाली. Arjun आता खूपच खुश होतो आणि म्हणतो, मी लगेच तिकडे येतो. असं म्हणून फोन ठेवून तो लगेच सायलीकडे जायला निघतो. आता Sayali shivani चे आभार मानते आणि म्हणते की तुम्ही अजूनही माणुसकी विसरला नाही आहात. मी तुमचे आभार जेवढे मानू ना तेवढे कमी आहेत. असं म्हणून ती त्या दोघींचे सतत आभार मानू लागते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Sayali shivani ला घेऊन डायरेक्ट घरी येते. घरी आल्यानंतर सर्वजण विचारू लागतात, ही कोण? मग आता Arjun म्हणतो, ही सायलीची मैत्रीण आहे, सायलीला मार्केटमध्ये भेटली म्हणून तिने तिला घरी आणलं. मग आता shivani एकदम गप्प गप्प असते. त्याचवेळी आता Sayali म्हणते, अजून एका गोष्टीसाठी तुमची परवानगी हवी होती. तेव्हा कशासाठी? पूर्णाजी विचारतात. मग आता Sayali म्हणते की आजची रात्र तिला इथे राहू द्यात का? तेवढ्यातच आता पूर्णाजी बाहेर पाहतात तर तेथे प्रिया आलेली असते. म्हणूनच त्या म्हणतात, मी तू आलीस, मी तुझी खूप वाट पाहत होते. प्रिया आता आतमध्ये येते तर Sayali shivani ला घेऊन लगेच तिच्या रूमकडे जायला निघते. तर प्रिया आता त्या दोघींकडे पाहतच राहते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.